वजन झटपट कमी करणारे दहा आयुर्वेदिक चहा, पोटावरील चरबी मेणासारखी वितळेल. मंडळी, खराब जीवनशैली, चुकीच्या खाण्यापिण्याच्या सवयी आणि त्यामुळे सतत वाढणारे वजन हे सध्या मोठं आव्हान अगदी तरुण पिढीसमोरही ठरतंय. वाढलेल्या वजनाचा परिणाम केवळ व्यक्तिमत्वावर न पडता डायबिटीज, उच्च रक्तदाब, हृदयविकारासारखे गंभीर आजारही यासह जोडले जात आहेत. म्हणून काही आयुर्वेदिक उपायांनी सुद्धा आपण आपले वजन आटोक्यात आणू शकतो. चला तर मग आज जाणून घेऊया कोणते आहेत हे दहा आयुर्वेदिक चहा. नंबर एक, ओव्याचा चहा. यामध्ये रायबोफ्लेविन असतं, जे फॅट बर्न करण्यात इफेक्टिव्ह असतं. आता हा चहा कसा बनवावा? गरम पाण्यात ओवा, वेलची आणि आलं घालून पाच मिनिटांपर्यंत हे उकळू द्यावं आणि याला गाळून मगच याचं सेवन करावं. नंबर दोन, जिऱ्याचा चहा. जिऱ्यामध्ये कॅलरीची मात्रा कमी असते, जे वजन कमी करून वेट लॉसमध्येही मदतगार ठरते. जिऱ्याचा चहा कसा बनवायचा? गरम पाण्यात जिरं घालून उकळावे, त्यात शहद म्हणजेच मध किंवा लिंबाचा रस घालून याचं सेवन करावं. नंबर तीन, तुळशीचा चहा. तुळशीमध्ये फायटोन्यूट्रिएंट्स असतात, जे फॅट सेल्सचा खात्मा करण्यास मदत करतात. तुळशीचा चहा बनविण्यासाठी गरम पाण्यात चहापत्ती, दूध, आल्याचा तुकडा आणि तुळशीची काही पानं मिसळून हे मिश्रण उकळू द्यावं. आता याला गाळून या चहाचं तुम्ही सेवन करू शकता. नंबर चार, काळ्या मिरीचा चहा. यामध्ये उपस्थित पायपेरिन फॅट बर्न करण्यास मदतगार ठरतात. कसे बनवावे? गरम पाण्यात काळी मिरी घालून उकळावी आणि त्यात मध घालून त्याचे सेवन करावे. नंबर पाच, जिंजर टी. यात अँटी इन्फ्लॅमेटरी गुण असतात, जे वजन कमी करण्यास फायदेशीर ठरतात. कसे बनवावे? आता उकळत्या पाण्यात आल्याचे तुकडे, तुळशीचे पान घालून पाच मिनिटांपर्यंत हा चहा उकळू द्यावा आणि मग गाळून मध घालून हा चहा प्यावा. नंबर सहा, पुदिन्याचा चहा. पुदिन्यामध्ये मेंथॉल असतं, जो फॅट सेल्स कमी करण्यास फायदेशीर ठरत असतं. कसे बनवावे? गरम पाण्यात पुदिन्याचे पान घालून दहा मिनिटांपर्यंत उकळावे. आता याला गाळून याचे सेवन करावे. सात, कलमी म्हणजेच दालचिनी चहा. यात उपस्थित पॉलिफेनॉल्स कॅलरी बर्न करून वजन कमी करण्यास मदत करतात. कसे बनवावे? उकळत्या पाण्यात चहापत्ती, दालचिनी पूड आणि दूध टाकावे. याला पाच मिनिटं उकळून मग गाळून याचे सेवन करावे. नंबर आठ, लेमन टी. यामध्ये डी लेमनॉन असतात, जे बेली फॅटला कमी करण्यास फायदेशीर ठरतात. कसे बनवावे? पाण्यात चहापत्ती, लिंबाचा रस आणि कलमी घालून उकळावे. आता चहाला गाळून त्याचं सेवन करावं. नंबर नऊ, ग्रीन टी. यात कॅटचिन असतं, जे फॅट सेल्स कमी करून पोटाची चरबी कमी करतं. कसे बनवावे? एका कपात गरम पाण्यात ग्रीन टी बॅग्स घाला. याला दोन मिनिटांनंतर काढून तो चहा प्यायला घ्या. नंबर दहा, ब्लॅक टी. यात उपस्थित पॉलिफेनॉल्स फॅट कमी करून वेट लॉस कमी करण्यास मदत करतात.
कसे बनवावे? पाण्याला उकळून यात चहापत्ती घाला. काही वेळ उकळल्यानंतर गाळून घ्या आणि मग याचे सेवन करा. तर मंडळी, हे होते दहा प्रकारचे आयुर्वेदिक चहा, जे जर तुम्ही यापैकी कुठलाही एक चहा तुम्ही नियमित सेवन करा आणि तुमचं वजन आटोक्यात आणा. पुन्हा भेटू अशीच महत्त्वपूर्ण नवीन माहिती घेऊन नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या तुमची. धन्यवाद.